नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्यावेळेस आपण एक वेगळा विषय घेऊन येतो. पावसाळी अधिवेशन सत्तावीस तारखेला सुरू होत आहे आणि त्याच्या आधीच सोलापूर जिल्ह्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहीत आहे की ती एक मार्गी लागती आहे. सोलापूर जिल्ह्याचा उजनी विकास आराखडा हा सर्वात महत्त्वाचा विषय होता. जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर हे सोलापूरला अस होते तेव्हापासून ह्या विषयाचा पाठपुरावा सुरू आहे आणि यामध्ये सर्वात मोठं योगदान हे करमाळ्याचे आमदार संजयमामा शिंदे यांचे आहे. त्यांच्या पाठपुराव्यामुळे हा विकास आराखडा मंजूर होतो आहे. त्याला साधारण अडीचशे कोटीचा निधी देखील तत्वता मान्यता मिळाली आहे. याशिवाय करमाळा तालुक्यातील कुठले विषय महत्त्वाचे आहेत आणि ते विषय या अधिवेशनात मांडले जातील या अनुषंगानं करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत. मामा, स्वागत आहे तुमचं. सर्वात प्रथम तुमचं अभिनंदन. हा मोठा सर्वात मोठा आराखडा आपण आपल्या पाठपुराव्याला यश आलं आणि तो मंजूर होतोय, त्याबद्दल काय सांगाल सर्वात आधी?
तर जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं आदरणीय अजितदादाच्या माध्यमातून भरभरून अशा योजनांना निधी त्या ठिकाणी आत्तापर्यंत पण मिळालेला आहे. हे करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा आत्तापर्यंत नगरपालिकेसाठी दहा कोटीचा निधी आपल्याला इमारतीसाठी मिळालेला आहे. रस्ते विकासमधून पहिलेच जवळजवळ आपल्याला साधारणतः शंभर कोटी रुपये रस्ते विकासासाठी मिळालेले आहेत. त्याचबरोबर हॅममधून एक रस्ता पावणे तीनशे कोटीचा रस्ता त्याचा एल वाय इश्यू झालेला आहे. येत्या आठ दहा दहा बारा दिवसामध्ये त्याचं आपण भूमिपूजन घेतो आहे आणि तो रस्ता राशीन बॉर्डरपासून ते इकडं सोलापूर हायवेला वेणेगावपर्यंत आपण एकाहत्तर किलोमीटरचा तो रस्ता करतो आहे पावणे तीनशे कोटी रुपयाचा. आणि आता सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे गेल्या अनेक दिवस कोविडचा कालखंड असल्यापासून आम्ही शंभरकर साहेब कलेक्टर असल्यापासून सातत्यानं त्यावरती बैठका घेत होतो आणि उजनीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक संधी पर्यटनचा दृष्टीनं आपल्याकडं आहे. आणि उजनीसारखं एक फार मोठं धरण की ज्यामध्ये जवळजवळ पासष्ट टक्के उजनीचा पाणीसाठा हा डेड वॉटर राहतो आणि मायनस साठ उजनी असतानासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची पातळी आपल्याला रुंदीसुद्धा पाच पाच किलोमीटरमध्ये काही स्पॉटमध्ये आपल्याला मायनस साठमध्ये मिळते. आणि ह्या सगळ्या गोष्टीवर ते अभ्यास करून त्याला एक चांगलं पर्यटन क्षेत्र कसं डेव्हल डेव्हलप करता येईल त्या दृष्टीनं सातत्यानं प्रयत्न चालू होते. विशेषतः कुमार आशीर्वाद साहेब कलेक्टर या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी ते अतिशय चांगल्या पद्धतीनं स्पीडअप केलं. त्यामध्ये मग एजन्सी नेमणं असेल किंवा डी पी डी सीतून थोडे पैसे त्या ठिकाणी आम्ही सर्वेसाठी जे लागणाऱ्या रकमा होत्या त्या त्या ठिकाणी दिल्या आणि एक चांगल्या पद्धतीचा डी पी आर तयार करून माननीय अजितदादांना त्या दिवशी पुण्यामध्ये आम्ही वेळ घेऊन कलेक्टर सरांनी आणि मी त्या ठिकाणी ही सगळी संकल्पना दादांना दाखवली आणि दादांनाही ती अतिशय संकल्पना आवडली आणि त्याच ठिकाणी दादांनी सांगितलं की ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये तो प्रस्ताव आपण पाठवून द्यावा. मी ह्याच बजेटमध्ये जेवढी जास्तीत जास्त तरतूद करता येईल त्याचा प्रयत्न करतो. शंभर कोटी जरी ह्या वर्षी तुम्ही खर्च करणार असले तरी तेवढे पैसे देण्याबद्दल अजितदादांनी शब्द दिला. त्याप्रमाणे तो आराखडा पालकमंत्र्याच्याही कानावरती बुधवारी आम्ही घातला. पालकमंत्र्याच्याही मिटिंगमध्ये त्याला शिफारस करून घेतली आणि दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटीचा तो आराखडा आता या आठवड्यामध्ये बजेटसाठी आम्ही घेऊन जातो आहे की नक्कीच त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल आणि एक जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम झालेलं पाहायला मिळेल. दुसरं, करमाळा तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं बजेटच्या अधिवेशनामध्ये आपला जो पाठपुरावा चालू आहे तर त्यामध्ये प्रशासकीय इमारत चाळीस कोटीचा आपण प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला आहे. कारण आपलं कुठल्याही प्रशासकीय इमारती आपल्याकडे पंचायत समितीची नाही आणि महसूलची इमारत नाही आहे. तर आज पहिल्या टप्प्यामध्ये आपण महसूलसाठी चाळीस कोटीचा प्रस्ताव दिलेला आहे. नगरपालिकेचा मंजूर आहे आपल्याकडे, त्याची टेंडर प्रोसेस आचारसंहितेमुळं लांबत गेलेली आहे. दुसरं महत्त्वाचं, रस्ते विकास कार्यक्रमामध्ये शंभर कोटीचं आपण बजेटची मागणी केली, त्यामध्ये चांगले पैसे आपल्याला ह्या बजेटमध्ये पावसाळ्यामध्ये मिळतील. त्याचबरोबर पंचवीस पंधराचे वीस कोटी रुपये आपण मागतोय, तेही पैसे नक्की आपल्याला तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं मिळतील. करमाळा नगरपालिकेचा आपण पूर्ण गावाचा डी पी आर रस्त्यासाठीचा तयार केला आहे, तो जवळजवळ बहात्तर कोटीचा डी पी आर आपण ह्या अधिवेशनामध्ये घेऊन जातो आहे. नगरपालिकेचे पाणी पुरवठ्याची जी योजना आहे आपली जुनी आहे, त्यामध्ये त्यात नवीन काही हद्दवाढ झालेले भाग आहेत की जिथं पाण्याची सातत्यानं ओरड होते, तर त्यासाठी नवीन सर्वे करून आपण सत्याऐंशी कोटीचा नगरपालिका पाणी पुरवठ्याचाही त्या ठिकाणी प्रस्ताव घेऊन जातो आहे. कुर्डवाडी नगरपालिकेचाही एकशे अठरा कोटीचा पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी घेऊन जातो आहे. आणि अजितदादाच्या माध्यमातून ह्या सगळ्या कामाला नक्कीच निधी मिळेल आणि त्यासाठी मी प्रयत्नवादी आहे. आणि हे सगळे कामं लवकरात लवकर बजेटमध्ये आणून ते सुरू करण्याच्या दृष्टीनं माझा प्रयत्न राहील.
मामा, ह्या अनुषंगानं आपला उजनी विकास आराखडा म मंजूर होतोय, त्याचा पाठपुरावा देखील सुरू आहे. पण एक आरोप ह्याच्यातमध्ये असा केला जातो आहे की जी पुनर्वसित जी गावं आहेत या भागातील तीस गावं आहेत साधारणतः, या पुनर्वसित गावांमधील जे मूलभूत सुविधा आहेत याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे, त्याबाबत आपला काय पाठपुरावा सुरू आहे?
नाही, आता आपण ज्या मूलभूत सुविधा जुन्या पुनर्वसनच्या बाबतीत ज्या सुविधा पूर्वी दिलेल्या गेल्या होत्या तर ते जे आता परत दुरुस्ती करावी ज्या ठिकाणी ज्या राहिलेल्या आहेत तर त्याचाही तालुक्याचा एक आराखडा सगळा तयार करून मी अनिल भाईदास पाटील साहेबांचं माझं बोलणं झालं, त्यांनी मला तो आराखडा सगळा मंजूर करून द्यायची तयारी दर्शवली आणि त्यालाही आपल्याला पाहायला मिळेल की तोही आराखडा आपला पूर्ण पुनर्वसित गावाचा मंजूर होईल.
मामा, करमाळा तालुक्याच्या दृष्टीनं म्हणजे दहेगाव उपसा सिंचन असेल, आपण नव्याने जे मांडत आहोत उजनी कुकडी सिंचन योजना आणि याबरोबर रिटेवाडी उपसा सिंचन योजना, ह्या भोवती करमाळा तालुक्याचं सतत राजकारण फिरतं, ह्या योजनांच्या बाबतीत आपली काय भूमिका आहे?
दहेगावच्या बाबतीत आपण आता राहिलेली सगळी कामं एकशे सोळा कोटीचं टेंडर काढलं, त्याला बजेटरी प्रोव्हिजन झाली, त्याच्यामुळं आता दहेगावचा विषय जवळजवळ सगळे पैसे मिळाल्यामुळं तो फायनल होऊन जाईल. त्याच्यामध्ये कुठलीही अडचण मला वाटत नाही. आत्ता आपण पी डी एनमधनं जी कामं चालू केलेली आहेत आणि त्यामुळं कामं पण ॲक्विजिशनचे मुद्दे नसल्यामुळं पटपट त्या ठिकाणी होतील आणि वर्षा दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला दहेगाव योजना कसल्याही हलदीमध्ये संपवायची. दुसरं महत्त्वाचं, कुकडी उजनी उपसा सिंचन योजना म्हणून आपण त्याचे सर्वे केलेले आहेत आणि सातत्यानं त्याचाही पाठपुरावा आपला चालू आहे की सर्वे केल्यानंतर आम्ही दोन ठिकाणावरून ते पाणी उचलून कुकडीच्या कॅनॉलमध्ये कुकडीचं पाणी न वापरता कुकडीचं पाणी आपण उजनी बेसिनमध्ये आम्हाला द्यावं अशा प्रकारची भूमिका त्याच्यामध्ये घेतलेली आहे. आणि त्यासाठी माझा साधारणतः अपेक्षा आहे की ह्या मध्यंतरीच्या आचारसंहिता, इलेक्शन ह्यामध्ये त्याला थोडा उशीर झालेला आहे, पण त्यामध्ये आत्ता विधानसभेची आचारसंहिता होण्याच्या अगोदर ते सगळे विषय मार्गी लागलेले आपल्याला दिसतील. मग त्यामध्ये दहेगाव उपसा सिंचनच्या पी डी एनमध्ये राहिलेल्या जे पाणी उपलब्ध राह राहिले झाले तर त्याच्यामध्ये काही नवीन गावांचा समावेश करणे, त्याचबरोबर सीनामाडा उपसा सिंचनमध्ये काही पाणी शिल्लक राहिलं पी डी एनमुळं त्याच्यामध्ये नवीन गावाचा सम समावेश करणे, तिकडं बेंदवाड्याचा आमच्याकडचा विषय आहे. तर ह्या सगळ्या मिटिंगा आता येत्या आचारसंहिता लागायच्या अगोदर लावून ते सगळे विषय क्लिअर करण्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न चालू आहे. आणि माझी खात्री आहे की निवडणुकीच्या अगोदर हे सगळे विषय आपल्याला मंजुऱ्या मिळालेल्या दिसतील.
मामा, याला जोडून आणखी एक प्रश्न असा आहे की आपल्या करमाळा तालुक्यात केळीचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढते. केळी संशोधन केंद्रासाठी आपले प्रयत्न होते. कृषी मंत्री धनंजय मुंडे हे देखील करमाळा तालुक्यात आले होते. शेलगावमध्येच ज्या ठिकाणी हे केळी संशोधन केंद्र होणार आहे तिथं त्यांची सभा झाली होती आणि तिथं त्यांनी आश्वासित केलं होतं. ह्या अधिवेशनात त्याच्याबाबत काय न्याय मिळू शकतो का?
तर आता ह्याच्यामध्ये कुमार आशीर्वाद साहेबांची काम करायची उमेद किंवा त्यांचा असलेला पॉझिटिव्हनेस बघितला तर सुरुवातीलाच आमच्या त्या चर्चा झालेल्या आहेत किंवा जिल्ह्यामध्ये तीन विषयावरती आम्ही काम करायचं ठरवलं आहे. एक उजनी पर्यटन, दुसरं केळीच्या स संदर्भातलं केळी संशोधनच्या बाबतीत, त्यासाठी कुमार आशीर्वाद साहेबांनी सगळ्या डिपार्टमेंटच्या बैठका त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि तिसरा विषय आहे तो उजनीमध्ये झालेला जो गाळ आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तर त्याचंही मेकॅनिझम काय करता येईल का की जेणेकरून तो गाळ निघाल्यानंतर एक दहा बारा टी एम सी पाणी साधारणतः तंत्र ह्यांच्या डिपार्टमेंटच्या लोकांच्या ज्या तांत्रिकदृष्ट्या त्याच्यामध्ये माहित्या घेतल्यात, त्यांचं म्हणणं आहे की जवळजवळ बारा तेरा टी एम सी तरी पाणी त्याच्यामध्ये वाढू शकतं. आणि त्या दृष्टीनं ही तिन्ही प्रोग्राम प्रायोरिटीवरती कुमार आशीर्वाद साहेबांनी घेतलेले आहेत आणि सातत्यानं त्याचा पाठपुरावा मीही करतो आहे. आणि केळी संशोधनाच्या बाबतीत आपण त्याच्यावरती धनंजय मुंडे साहेबांना सा सांगितलेलं आहे किंवा त्यांचा रिमार्कही मारून घेतला आहे की त्याच्यावरती एक कमिटी करावी आणि कमिटीनं त्याच्यावरती आपल्याला सजेशन द्यावेत, तज्ज्ञांची कमिटी करावी. मग काही तुमच्या विद्यापीठाचे काही कुलगुरू असतील, हे असतील, आणि त्यांनी अभ्यास करून आपल्याला कशा पद्धतीनं केळी संशोधन केंद्र डेव्हलप करावं. पहिल्या टप्प्यामध्ये सगळ्यात गरजेची बाब आहे ते त्याच्यामध्ये कमिटी नेमणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आपले प्रयत्न सुरू आहेत.
करमाळा तालुक्याच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे जातेगाव ते टेंभुर्णी हा महामार्ग. गेल्या अनेक दिवसापासून ह्याच्या भोवती देखील राजकारण फिरतं. नेमकं त्याचं सध्याचं स्टेटस काय?
जातेगाव टेंभुर्णी आता तुम्ही बघितलं आहे की दोन हजार चौदापासून तो रस्ता रखडलेला होता आणि महाराष्ट्र शासनानं त्याच्यामध्ये एन ओ सी देणं गरजेचं होतं. त्याच्याशिवाय तो नॅशनल हायवेकडं हस्तांतर केल्याशिवाय नॅशनल हायवे तो ताब्यामध्ये घ्यायला तयार नव्हतं. जुन्या कॉन्ट्रॅक्टरचे काही इश्यू होते, त्यामुळे कोर्ट केसेसही काही चालू होत्या. पण मी एकोणीसला आमदार झाल्यापासून मलाही लक्षात येत होतं की हा रस्ता नॅशनल हायवेकडे गेल्याशिवाय तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होणार नाही आणि त्यामध्ये सातत्यानं राज्य शासनाच्या मागं पाठपुरावा करून माननीय अशोक चव्हाण साहेब असताना ती फाईल क्लिअर झाली, आपली एन ओ सी मिळाली. त्यामु नंतर तो नॅशनल हायवेकडं आदरणीय गडकरी साहेबांच्या अजितदादाच्या माध्यमातून गडकरी साहेबांना सांगून तो आपण समावेश करून घेतला, बजेटेली पण समावेश करून घेतला आणि त्याचंही टेंडर मध्यंतरी आपलं निघालेलं आहे, त्याचे ॲक्विजिशन सुरू झालेले आहेत. आत्ता प्रांत ऑफिसला आपण गेला तर त्याच्या माहिती आपल्याला मिळतील की ॲक्विजिशनही त्याच्यामधले रस्त्याचे सुरू झालेले आहेत आणि टेंडरही फ्लूड झालेला आहे. लवकरच तेही काम चालू झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
धन्यवाद मामा, तुम्ही काय सांगताशी बोलला, सविस्तरपणे तुम्ही माहिती दिली. येत्या अधिवेशनात करमाळा तालुक्यासाठी काय मिळतं हे पाहावं लागणार आहे. ह्या पंचवार्षिकमधलं हे शेवटचं पावसाळी अधिवेशन आहे, त्यानंतर नवीन सरकार येणार. आणखी करमाळा तालुक्याचा विकास होणं आवश्यक आहे. मामा त्यांच्या पद्धतीनं विकासासाठी प्रयत्न करतायत. या अधिवेशनात नेमकं आणखी काय मिळणार हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.